श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक हा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत बघायचा आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे एकशे आठ वेळा हा मंत्राचा जप तुम्ही ऐकायचा आहे तर बघा श्री स्वामी समर्थ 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 ओम श्री स्वामी समर्थ ओम समार्थ ओम श्री स्वामी समाध ओ श्री स्वामी ओम श्री स्वामी समार्थ ओम श्री स्वामी समार्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समार्थ ओम श्री स्वामी समाथ ओम श्री स्वामी समाथ ओम श्री स्वामी समाथ ओम श्री स्वामी समार्थ ओम श्री स्वामी समार्थ ओम श्री स्वामी समार्थ ओम श्री स्वामी समर्थ ओ सी स्वामी